Welcome to our YouTube channel the real trader. The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी 50 काय करू शकते, काय मूव्ज देऊ शकते. तर मित्रांनो, जसं काल सांगितल्याप्रमाणे मार्केटवरती जरी स्टॉप लॉस हिट करेल तशा प्रकारे झालं. आणि तुम्ही मला जर फॉलो करत असाल तर तुम्हाला हेही सांगितलं आहे की हा एक असा शेप आणि हळूहळू हळू मार्केट असा छोटासा शेप बनवू शकतं, म्हणजे आपला व्ह्यू अपसाईडचाच आहे. ठीक आहे, पण आपण इथे न्यूट्रल राहायला हवं आणि त्याप्रमाणे आपल्याला एंट्री घ्यायला हवी. तर आपण एक 15 मिनिटाच्या चार्टवर जाऊन बघूयात मार्केट नक्की काय करू शकतो. तर मित्रांनो, मार्केट अजूनही लोअर लोच आहे, म्हणजे लोअर लो फॉर्मेशनच करत आहे. जर तुम्ही बघू शकाल इथून जर ट्रेंड लाईन ड्रॉ कराल, हे लोअर लोच आहे अजूनही. तर काल जसं म्हटल्याप्रमाणे इथे येईल, स्टॉप लॉस हिट करेल, तर त्यांचा स्टॉप लॉस हिट झालेला आहे आणि पुन्हा मार्केट आता हा सपोर्ट घेत आहे. म्हणजे जर आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली तर इथे मार्केट सपोर्ट घेत आहे. याला आपण फिरवूया तर हा मार्केट सपोर्ट घेत आहे. तर हा खूप मोठा असा सपोर्ट आहे 46,410, 46,410. तर आता सध्या इकडले जे बायर्स आहेत 46,410 किंवा हे जवळपासचे बायर, यांना छान असं प्रॉफिट होत आहे. तर उद्या मार्केट काय करेल शक्यता नाकारता येत नाही. उद्या मार्केट डायरेक्ट गॅप डाऊन होईल आणि इकडल्या लोकांना उडवेल. म्हणजे हे जे आहेत हे निघाले आणि पुन्हा मग ज्यांना इथे ज्यांनी शॉर्ट केलं इथे शॉर्ट केले, पण पुन्हा दुपारनंतर ती मुवमेंट मार्केट देऊ शकतं. म्हणजे <clears throat> जर समजा आपल्याला इथे कुठेतरी 46,000, आपण एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया म्हणजे आपल्याला पुन्हा कळेल, या आसपास 46,276च्या आसपास जर आपल्याला मार्केट कोणताही वरती जाताना शेप जर बनवत असेल, कोणी बुलिश इंगल्फिंग बनवत असेल, काही असं एक कॅन्डल बनवत असेल, तर आपण तिथे एक छोटीशी एंट्री घ्यायला हरकत नाही. आणि इथून जसा जसा लोअर लो फॉर्मेशन करत आहे तर इथे सुद्धा आपल्याला एक मार्केट तिथपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे इथून जर मार्केटने वरती ब्रेकआउट दिला तर इथपर्यंत आपलं टार्गेट असेल, जर आपल्याला 46,410 ब्रेक केला तर. जर मार्केट उद्या गॅप डाऊन झालं तर, जर समजा मार्केट इथेच आहे आणि मार्केटला वरच्यांचे स्टॉपलॉस हिट करायचे तर मार्केट डायरेक्ट इथं गॅप अप होईल. म्हणजे आपण जर हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली तर मार्केट डायरेक्ट इथपर्यंत हा गॅप जो 46,723 आहे, 46,723 हा मार्केट इथपर्यंत गॅप अप ओपन होऊ शकेल. त्यानंतर मार्केट थोडंसं खाली येईल आणि कदाचित हे जे आहेत इथे इथे ह्यांनी जे सेलिंग पोझिशन आपल्या ठेवलेले आहेत त्यांना हिट करू शकेल. ठीक आहे. तर इनिशियली जर तुम्ही मार्केटमध्ये नवीन आहात तर एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा, क्वांटिटी थोडी कमी घेत चला इनिशियली आणि जेव्हा शिकल्यानंतर क्वांटिटीवर थोडा भर द्या, क्वांटिटी वाढवा. तर आपण जस्ट एक 5 मिनटावर जाऊया. 5 मिनटावर काय दिसतंय, कुठे रेजिस्टन्स सारखा सारखा झालेला दिसतोय ते बघूया. हा इथे बघितल्यावर हा जो आहे हा खूप मोठा रेजिस्टन्स आहे. हा 47,000च्या वरती जो आहे हा खूप मोठा रेजिस्टन्स आहे. त्या अगोदर आपल्याला हा रेजिस्टन्स 46,920 लागतील. म्हणजे मार्केटमध्ये वरती खूप असे रेजिस्टन्स आहेत. जर आता जस्ट सांगितल्याप्रमाणे ही आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया. इथून ही अशी अशी ट्रेंड लाईन जर मार्केटने ब्रेक केली, एक पॅटर्नही छान बनतोय. ठीक आहे, तो ब्रेक करून मार्केट 46,800च्या वरती जर कंटिन्यू सस्टेन राहिलं तर आपल्याला खूप मोठा टार्गेट मिळू शकतो. जर आपण दुसऱ्या बाजूनेही जर विचार केला तर खूप वेळा तुम्ही बघितलं असेल हा खूप सपोर्ट आहे. मार्केट इथं येतं, रेड कॅन्डल बनवतं, परत हळूहळू इकडले लोक मार्केटला वरती घेऊन जातात. पण जेव्हा केव्हा हा 46,300 हा ब्रेक होईल, खूप मोठं मार्केट पडू शकतं जे मार्केटला इथपर्यंत घेऊन जाऊ शकतं. म्हणजे 45,000 आपण ड्रॉ करून बघूयात. 45,000 इथपर्यंत 802पर्यंत मार्केटला 739पर्यंत मार्केटला घेऊन जाऊ शकतो. पण जेव्हा हा ब्रेक करेल, खूप लोकांना आजही वाटलं होतं की आज हा ब्रेक करेल ब्रेक करेल. खूप एक मोठी कॅन्डल अशी बनवलेली तुम्ही पाहिली असेल, रेड कलरची कॅन्डल. इथे खूप अशा रेड कलरच्या मोठ्या मोठ्या कॅन्डलच्या मुवमेंट दिसल्या तर खूप लोकांना वाटलं की खाली जाईल, पण मार्केट आहे ते जे ज्या साईडला सगळे लोक जातात त्याच्या अपोजिट मार्केट जायचा प्रयत्न करतं. तर इथून मार्केटने खूप मोठी अशी रॅली दिली आणि ज्यांनी विचार करून ठेवला असेल की मार्केट आज खूप खाली पडणार, त्यांचे हे जे आहेत स्टॉप लॉस मार्केटने इथपर्यंत जवळजवळ स्टॉप लॉस सगळ्यांचे हिट केले. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूयात निफ्टी 50 उद्या काय करेल. निफ्टी 50कडे बघितल्यावर काल जी रेंज दिली होती 22,086, मार्केट ती त्याच रेंजमध्ये मार्केट थांबलं, तोच तो सपोर्ट घेतला, कारण की काल ह्याच रेंज दिल्या होत्या. त्यानंतरनं हे काय अजून डिलीट केल्या नाहीत ज्या ड्रॉइंग केलेले आहेत. ठीक आहे, तर उद्या मार्केट हा जसा आहे हा रेझिस्टन्स मार्केटने तसा आजही रेझिस्टन्स घेतला. जर आपण इकडे बघतोय हळूहळू मार्केट अपसाईडला चाललं आहे. ठीक आहे, तर उद्याही मार्केट अशीच अपसाईडला जाऊन जर हे ब्रेक केलं तर बँक निफ्टीला पण त्याचा सपोर्ट मिळेल आणि <clears throat> जसं निफ्टी 50 स्वतःचा जो हाय आहे ऑल टाईम हाय तोही ब्रेक करून पुन्हा वरती जाऊ शकतो. पण जर ही जी खालून ट्रेंड लाईन आहे आपण ही बघूयात, ही जी खालून ट्रेंड लाईन आहे ती ट्रेंड लाईन जर मार्केटने ब्रेक केली खालच्या दिशेला तर ही जी खूप मोठी ट्रेंड लाईन आहे तिथपर्यंत येऊ शकतो. म्हणजे आपण इथून असं बघूया तर इथपर्यंत येऊ शकतं मार्केट 21,990. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.